नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत कालचे म्हणजे दिनांक बावीस ऑगस्टचे बांगलादेश कांदा निर्यात रिपोर्ट. बांगलादेशला काल किती कांदा निर्यात झाला, निर्यात झालेल्या कांद्याला बांगलादेशला काल काय दर मिळाला, या सर्वांची माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, काल बांगलादेशला घोजाडंगा बॉर्डरवरून सुमारे दहा गाड्या कांद्याची निर्यात ही बांगलादेशला झाली. तसेच मित्रांनो, मेहंदीपुरा बॉर्डरवरून काल सुमारे दहा गाड्या कांद्याची निर्यात ही बांगलादेशला झालेली आहे. आणि हिली बॉर्डरवरून पण काल सात गाड्या कांद्याची निर्यात ही बांगलादेशला झालेली आहे. आणि मित्रांनो, या बांगलादेशला निर्यात झालेल्या कांदा गाडीला काय दर मिळाला आता आपण ते पण बघूया. मित्रांनो, काल जो एम एम पी आणि इंदूरचा जो कांदा आहे त्याला शहाण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्का म्हणजेच मित्रांनो भारतीय रुपयामध्ये सुमारे सदुसष्ट ते एकोणसत्तर रुपये दर मिळाला. त्यानंतर मित्रांनो, जो नाशिकचा कांदा आहे त्याला शंभर टक्का म्हणजे भारतीय रुपयामध्ये सुमारे सत्तर रुपये दर हा बांगलादेशला काल मिळाला. त्यानंतर मित्रांनो, जो नगरचा कांदा आहे त्याला पण शंभर टक्का आणि भारतीय करन्सीमध्ये जर आपण बघितलं तर सत्तर रुपये एवढा दर काल बांगलादेशला निघाला. काल म्हणजे मित्रांनो बांगलादेशला पण जो कांदा निर्यात भावात आपल्याला एक ते दोन रुपयांची तेजी ही पाहायला मिळाली आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.